या अधिवेशनामध्ये आमची अपेक्षा होती की विरोधी पक्षाच्या वतीनं विदर्भाच्या विकासाच्या संदर्भातला प्रस्ताव यावा, पण तो काही आला नाही, पण हरकत नाही. आता जो काही सत्तारूढ पक्षाचा प्रस्ताव आलाय आणि मी प्रवीण दरेकरांचं विशेष अभिनंदन करेन आणि मनीषाताईंचंही विशेष अभिनंदन करेन. आमच्या पक्षामध्ये मंत्र्यापेक्षा महामंत्री मोठा असतो. आणि एक एक लक्षात ठेवा, हा नाही नाही असं नाही, आणि एक लक्षात ठेवा, आमच्याकडे कोण मुख्यमंत्री होईल, त्यामुळे सगळ्यांनी आशा ठेवायची, हर एक के अच्छे दिन आएंगे. हा. गिरीश भाऊ म्हणतात सिनियर लोकांनी सिनियर लोकांचा स्कोप थोडा कमी केला.